कशी यूट्यूब फॅमिली, मजेत ना? मी पण मजेत. तर इकडे आज आहे सोमवती अमावस्या आणि सोमवती अमावस्याला मी इथे उंबऱ्यावर हळदीचं लेपन केलं आणि मस्त अशी रांगोळी काढली, देवपूजा वगैरे झाली आणि सगळ्या घराची साफसफाई केली. मस्त असं देवी कलशसुद्धा बदलवला. तर बघू शकता माझ्याकडे ही आहे महालक्ष्मीची मूर्ती, खूप छान आहे आणि खूप सुंदर दिसते आणि खूप प्रसन्न अशी वाटते. तर बघू शकता हॉलमध्येच ठेवलेली आहे आणि सद्गुरू साईनाथांची फोटो. तर खरंच खूप पाहून असं मन समाधान होतंय. तर तर आता दुपारसुद्धा झाली तरी पण पाऊस काही थांबायचं नाव घेईना आणि कुणाकुणाकडं किती पाऊस आहे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आमच्याकडे तर 8 दिवस झाले पाऊस काय उघडायचं नाव घेईना आणि तुम्हाला शेतीची काही व्हिडिओसुद्धा दाखवता येईना, कारण की कुणी व्हिडिओ काढायलाच येत नाही आणि चिखलाचं कुठं मी मोबाईल घेऊन जाऊ. तर चला म्हटलं आज दुपारी थोडा वेळ आहे, शेताचे पण कामं नाही आहे, तर इथे गुळ शेंगदाण्याचे लाडू करायचं ठरवलं आहे आणि मुलीची परीक्षा चालू आहे तर सकाळीच तिला काहीतरी खाऊन जायला लागतं. म्हटलं चला त्यासाठी इकडे गुळ शेंगदाण्याचे लाडू बनवू. तर जवळजवळ अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहे आणि अर्धा किलोचेच बनवायचे आहे, कारण की आमच्याकडे तर म्हणजे डब्यात जर ठेवले तर खूप मुंग्या पण होतात, त्याच्यामुळं म्हटलं चला थोडे थोडेच बनवू. तसं 1-1 किलोचं सामान आणलेलं आहे, पण म्हटलं थोडे थोडेच बनवू आणि हे करायला काही इतका वेळ लागत नाही. तर शेंगदाणे असे मस्त खरपूस कमी गॅसवर भाजून घेते मी आता, बघू शकता. तर अर्धा किलोला मी अर्धा किलो जवळपास गूळ घालणार आहे. तर येथे गूळ मी हा 1 किलोचा आणला आहे पॅकेट, पण ह्याच्यातला मी निम्माच घालणार आहे, म्हणजे अर्धा किलोचाच घालणार आहे. तर गूळ असा मस्त काढून फोडून घेतला, थोडासा बारीक करून घेतला आहे आणि बारीक करून घेतल्यानंतर तो शेंगदाणे असे खरपूस भाजल्यानंतर गूळ आणि शेंगदाणे मिक्सरला काढून घेणार आहे. तर इतकी सोपी रेसिपी आणि सगळ्यांनाच माहिती आहे, त्याच्यामुळे मी इतकी काही सांगत नाही. तर गूळ आणि शेंगदाणे मिक्सरला काढून घ्यायचं आणि थोडंसं तूप टाकून मस्त असे लाडू बनवायचे. आणि हे लाडू आहे ना खरंच खूप पौष्टिक असतात आणि 1-2 लाडू जरी खाल्ले तरी पण भूक काही लागत नाही. तर बघू शकता इकडे असे लाडू झालेले आहे. तर काही काही तर करत असतानाच खाऊन घेतले. बघू शकता एवढे लाडू झालेत अर्धा किलोमध्ये, तर छान लाडू झाले. तर इकडे मी आणि सासूबाईसुद्धा येऊन बसल्या होत्या, त्या बघू शकता. म्हटलं चला आज तर तुम्ही पण घ्या खाऊन, त्यांनी पण 1-2 लाडू खाल्लेत.
तर एक पाऊस काय थांबायचं नाव घ्यायना, म्हटलं आता काय करावा. इकडे मी गावात गेले संध्याकाळच्या वेळेस, थोडासा पाऊस कमी झालता, थोडा भाजीपाला आणला आणि ते झाड भेटलं गुलाबाचं, मस्त झाड भेटलं. म्हटलं चला एक घेऊन येऊ, कुंडीमध्ये एक झाड कमी झालेलं होतं. आणि आज अमावस्या असल्यामुळे बाजारातून कोहळे पण होते विकायला. माझं काही पहिलं कोहळं खराब नव्हतं झालेलं, पण मग मी घेतलं, त्याला 1-1.5 वर्ष झालं ते. थोडा भाजीपाला पण घेऊन आले. आणि आज शनी जयंती होती ना, मग शनीच्या पण मंदिरात गेलते. पाऊस असल्यामुळे काही व्हिडिओ नाही काढला, पण तिथून थोडा प्रसाद घेऊन आले आणि शनीला तेल वाहून आले. तर चला, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक.